Audio Jungle.
Dryness येत असेल, मोबाईल वगैरे बघणं जास्त, TV बघणं. बाकी
थोडं रक्त पण कमी होतं, तर ती काळजी घ्यायला पाहिजे, महत्त्वाचं.
जे काही ॲक्टिव्हिटीज असतील ते छान करता तुम्ही. तर आता आरोग्याविषयी तुम्हाला असं सांगायचं आहे की पहिली गोष्ट, आपण अंघोळ स्वच्छ करणं, हे जसं आपण लहान मुलांना सांगतो तसंच मी सांगते. 8 दिवसांनी आपण आपल्या नखांची काळजी घेणं, म्हणजे नखं साफ करणं, हात स्वच्छ ठेवणं. त्याच्यानंतर खाण्यामध्ये बाहेरचं न खाणं, घरी बनेल तेच खाणं यायला गेलं पाहिजे. असोसिएशनबद्दल थोडंसं सांगते की आमचे असोसिएशन डॉक्टरांचे, जिथे आमचे 150 ते 160 डॉक्टर्स आहोत आम्ही आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे हेल्थ कॅम्प घेतो.
तुमच्याकडे हे
मुलतानी मेथी आहे ना, ते यूज करू शकते किंवा आंबे हळद आणि साय थोडी मिक्स करून लावू शकते.
पेन हवंय मॅडम?
पण मुलतानी मेथी बेस्ट.
असं जिबारू आ म्हणायचं.
ऑइली असते ना, ज्यांना पिंपल्सचा प्रॉब्लेम येतो.
त्याच्यानंतर जनशिक्षण संस्थांचे विजय कोकणे सर आले होते, ज्यांचं ऑफिस सहाणला आहे आणि ते जनशिक्षण संस्थाचे संचालक आहेत. तर त्यांनी आम्हाला यशाची गुरुकिल्ली याच्यावर लेक्चर दिलंच, प्लस मुलांना कागदी पिशव्या बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. मग कागदी पिशव्या बनवण्यासाठी त्यांनी कार्ड पेपर अगदी फेविकॉलपासून, कात्रीपासून, पंच मशीनपासून सगळं त्यांनी आणलं होतं. आपल्याला काहीच द्यायला लागलं नाही. आणि मुलांनी कागदी करून आणि त्यांनी कापडी पिशव्याही वाटल्या. आणि त्यांचं असं वैशिष्ट्य आहे की त्यांच्या काय म्हणतात त्या प्रोग्राम.